Welcome to Neeti Katha Kids.
एका हिरव्यागार जंगलात एलारा नावाची एक लाजाळू हत्तीण राहत होती. तिला स्वप्नांची सुंदर चित्रे काढायला खूप आवडत होते, पण ती ती नेहमी लपवून ठेवत असे आणि त्यामुळे ती एकाकी होती. एके दिवशी जंगलातील सारे प्राणी उदास झाले होते, कारण त्यांची स्वप्ने फिकी पडली होती आणि आकाशही निस्तेज दिसत होते. एलाराला त्यांच्या चेहऱ्यावरची काळजी पाहून खूप वाईट वाटले आणि तिला आपल्या कलेने मदत करण्याची तीव्र इच्छा झाली. पण तिला आपली कला इतरांना दाखवण्याची भीती वाटत होती. एलाराने आपली चित्रे आकाशात हळूच आणि लपवून काढण्याचा प्रयत्न केला, पण ती लहान आणि फिकी असल्यामुळे लवकरच अदृश्य झाली. तिच्या प्रयत्नांनी कोणालाही मदत झाली नाही आणि तिला थोडा निराशा मिळाली. तिने पुन्हा प्रयत्न केला. यावेळी अधिक मोठे चित्र काढण्याचा प्रयत्न केला, तरीही ती लपूनच होती. पण यावेळेस रंग मिसळले नाहीत आणि गोंधळलेले नमुने तयार झाले, ज्यामुळे जंगलातील उदासीनता अधिकच वाढली. जंगल पूर्वीपेक्षा अधिक शांत आणि अंधारे झाले होते. एलाराला तिच्या अपयशाची खोल भावना जाणवली. तिच्या मनात एक प्रचंड निराशा दाटून आली. तिला वाटले की ती कधीच कुणाला मदत करू शकणार नाही. अचानक तिला आठवले की ती जेव्हा फक्त स्वतःसाठी चित्र काढत असे, तेव्हा तिला किती आनंद होत असे. तिला समजले की खरी कला हृदयापासून येते आणि ती इतरांना दाखवल्याशिवाय कोणीही बरे होऊ शकत नाही. तिने धैर्य गोळा केले आणि सर्वात उंच झाडावर चढून आपल्या सोंडेने आकाशात सुंदर तेजस्वी स्वप्ने रंगवायला सुरुवात केली. ती आता लपत नव्हती, तर आनंदाने आणि उत्साहाने चित्र काढत होती. आता आकाश चमकदार तारे, उडणाऱ्या नद्या आणि नाचणाऱ्या फुलांनी भरले होते. जंगलातील प्राण्यांची मने आशा आणि आनंदाने भरून गेली. कला मन आणि जगाला बरं करते.
Like, share and subscribe for more stories.